ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची आठ फेब्रुवारीला मुंबईमध्ये गोळ्या घालून हत्या करण्यात आली. फेसबुक लाईव्ह सुरू असतानाच घोसाळकर यांची पाच गोळ्या घालून हत्या करण्यात आली. या घटनेनं मुंबईसह राज्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. स्वतःला सामाजिक कार्यकर्ता म्हणणाऱ्या मॉरिस नोरोन्हा यांना घोसाळकर यांची हत्या घडून आणली. त्यानंतर त्यानं स्वतः गोळ्या झाडून आपलंही स्वतःचं जीवन संपवलं. राजकीय आणि वैयक्तिक वाद डोक्यात ठेवून मॉरिसनं घोसाळकरांना संपवल्याचं बोललं जातं. पण प्रश्न असा पडतो की घोसाळकरांना मारून बदला पूर्ण केल्यानंतर सुद्धा मॉरिसनं स्वतः आत्महत्या का केली? हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आपल्या कार्यालयात बैठकीसाठी बोलावून शिवसेना ठाकरे गटाचे नेते विनोद घोसाळकर यांचा मुलगा आणि माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची गोळ्या घालून हत्या केली. अभिषेक घोसाळकर यांच्या तेरा फेब्रुवारीला लग्नाचा वाढदिवस होता. मनालीमध्ये वाढदिवस साजरा करण्याचं नियोजन देखील अभिषेक घोसाळकर यांनी केलं होतं. पण त्याआधीच मॉरिसनं अभिषेक घोसाळकरांना संपवलं. घोसाळकरांना मारल्यानंतर आरोपी मॉरिस नोरोन्हा हा कार्यालयाबाहेर हातात रिव्हॉल्व्हर घेऊन बाहेर आला होता. कार्यालयात गोळ्या झाडल्यानंतर मॉरिसनं रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडलेल्या अभिषेक घोसाळकरला ऑफिस बाहेर फरफटत नेल्याचं साक्षीदारानं सांगितलं. एवढंच नाही, I killed Abhishek, कल वो मनाली नहीं जाएगा असंही त्याने बोलल्याचं म्हटलं जातं. त्यानंतर मॉरिसनं जेव्हा घोसाळकरांना फरफटत बाहेर आणलं तेव्हा अभिषेक घोसाळकरांचे समर्थक आणि लोक जमायला लागले. तो जमाव बघून मॉरिस घाबरला. आपल्या पुढे काय होणार याची कल्पना देखील मॉरिसला चांगलीच आली होती आणि आतच त्यानं स्वतःला संपवण्याचा विचार केला आणि ज्या पिस्तुलातून घोसाळकरांवर गोळ्या झाडल्या होत्या त्याच पिस्तुलानं स्वतःच्या डोक्यामध्ये त्यानं गोळ्या झाडून घेतल्या. आता या प्रकरणामध्ये पुढे कोणकोणते खुलासे होत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तर या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.